औचित्य साधून सखी महिला ग्राम संघ, जग जगत फाउंडेशन अ, पुणे तसेच पंढरपूर ब्लड ब्लड बँक यांनी खूप चांगला आज जो कार्यक्रम राबवला आहे, त्यासाठी मी त्यांना अ, पहिल्या शुभेच्छा देते. कारण वेगळ्या विविध कार्यक्रमामाध्यमाच्या माध्यमातूनच लोक आठ मार्च साजरा करतात, पण हे हे आज जे केलेलं आहे तुमच्या वाटंबराच्या लोकांनी किंवा आमच्या गौरी मॅडम असतील आणि दाता मॅडम, इथं मा मॅडम उभं राहिले, त्यांना मी शुभेच्छा देते की आठ मार्चला असेच की एका जीवनातून दुसरं जीवन घडावं ह्या माध्यमातून हा आज रक्तदान शिबिराचा कार्यक्रम यांनी आयोजित केला आहे. तर मी ह्या पूर्ण वाटंबराच्या ग्रामपंचायत असतील, ग्राम सदस्य असतील, काही फाउंडेशन असतील, पंढरपूर बँक असतील, त्यांना मी सर्वांना शुभेच्छा देते आणि यांचाच आदर्श घेऊन सर्वांनी असेच कार्यक्रम राबवावे आणि आठ मार्चच्या सर्व महिलांना माझ्याकडून शुभेच्छा.